नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025चंपाषष्ठी कधी आहे, चंपाषष्ठीला तळी कशी भरावी व कोणकोणते साहित्य वापरावे, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत आणि हा उत्सव आहे, जो मुख्यत्वे महाराष्ट्र आणि कर्नाटकात हा सण साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूपाला हा समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठ तिथीला हे आपण चंपाषष्ठी हा आपण उत्सव साजरा करत असतो. तर असा हा उत्सव 2025मध्ये हा उत्सव आपण 26 नोव्हेंबर 2025 रोजीच आपण साजरा करणार आहे. कारण चंपाषष्ठी तिथी ही 25 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजून 56 मिनिटापासून सुरू होत आहे आणि 27 नोव्हेंबरला पहाटे 12 वाजून 1 मिनिटापर्यंत चालू राहणार आहे. त्यामुळे आपण उदय तिथीनुसार आपण 26 नोव्हेंबरलाच आपण चंपाषष्ठी आपण साजरी करणार आहे. तर अशा ह्या चंपाषष्ठीला आपण तळी कशी भरायची, कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. चला तर मग आपण माहिती पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत हा खंडोबारायाचे <clears throat> 6 दिवसाचे असा हा उत्सव साजरा करत असतो. तर ज्या दिवशी हा या उत्सवाची सांगता होत असते तो दिवस म्हणजेच चंपाषष्ठी होय. तर अशी ही चंपाषष्ठी आपण 26 नोव्हेंबरला आपण साजरी करणारच आहे. तर अशा ह्या <clears throat> महाराष्ट्रवासियांच्या हा खंडोबा हे कुलदैवत आहे, त्यामुळे घरोघरी ही चंपाषष्ठी साजरी करत असतात. तर आपल्या ह्या कुळाप्रमाणेच परंपरेनुसार तळी भरली जाते. तर अशी तळी कशी भरायची, कोणकोणते साहित्य आपण घ्यायचे आहेत, जाणून घेऊया याची माहिती. चला तर मग आपण माहितीला आता आपण सुरुवात करणार आहे. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. चंपाषष्ठीला आपण मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबाची आपण तळी भरत असतो. तर चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा आणि कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतेक घरात, बऱ्याच घरामध्ये ही घट बसवले जातात आणि तळीही भरली जाते. आता तळी भरण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण कोणकोणते साहित्य आपल्याला लागणार आहे ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर <clears throat> पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे ते खंडोबा देवाचे टाक किंवा मूर्ती जरी असेल तरी चालते. टाक किंवा मूर्ती हे असणे हे महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला विड्याची पाने 11 लागणार आहे, सुपारी 5 लागणार आहेत, खोबऱ्याची वाटी 2, तांब्याचा कलश, तांब्याचे तामण आणि भंडारा, भंडारा म्हणजेच हळद हे आपण पूजेसाठी वापरणार आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांसाठी आपल्याला टोपी लागणार आहेत आणि बसायला आसन.
दिवा आणि अगरबत्ती हे सर्व साहित्य तळी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तसेच चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोडगा म्हणजेच ज्वारीच्या बाजरीच्या पिठाची भाकरी, याला रोडगासुद्धा म्हणतात, आणि वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य आपण देवीला आपण देवाला आपण हा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे. तसेच आता तळी भरण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, आपण काय तयारी करायची आहे, आपण साहित्य पाहिलेलंच आहे. आता तयारी कशी करायची, तळी कशी भरायची याची माहिती आता आपण पाहूया. तर तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातले प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे हे महत्त्वाचे आहे. जे घरात सदस्य आहेत त्या सर्वांनी मिळून ही तळी भरली तरी चालते. आता तळी भरण्यासाठी आपण जी व्यक्ती घरातील प्रमुख आहेत त्यांनी, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आपण आसन टाकायचे आहे. त्यानंतर तांब्याचा कलश पहिल्यांदा आपण पाणी भरून त्यात 5 पाण्याची विड्याची पाने टाकून त्यावर खोबरेची वाटी ठेवायची. म्हणजे पहिल्यांदा आपण कलश घ्यायचा आहे, त्यात पाणी भरायचं आहे आणि तांब्याच्या कलशाच्या बाजूला आपण 5 विड्याची पाने ठेवायचं आहे आणि त्यावर खोबरं ठेवायचं आहे. तर खोबऱ्याची वाटी आपण ठेवायची आहे. तर तामणामध्ये जो आपण कलश घेतलेला आहे त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे. हा कलश आपण तामणामध्ये घ्यायचा आहे आणि तामणामध्ये आपण विड्याची पाने 5 ठेवायची आहे. सो विड्याच्या पानावर आपण सुपारी ठेवायची आहे, देवाचं टाक आहे, भंडारा ठेवायचा आहे आणि कुटुंबातील सदस्यांनी आपापल्या डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसायचं आहे. तर अशी पूर्वतयारी आपण तळी भरण्यासाठी आपण करायची आहे. 3, 5, 7 संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचं आहे. म्हणजे ज्या घरामध्ये 3, 5, 7 असे कितीही व्यक्ती असेल तरी चालतील, मात्र कमी असता कमी नाही, मात्र ही संख्या विषम संख्येमध्येच असावी. तर समोर ठेवलेला आपलं तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळा खालून वरती ताट उचलायचं आहे आणि वरून पुन्हा खाली ठेवायचं आहे. असं 3 वेळा गजर करत <clears throat> आपण हे ताट आपण उचलून ठेवायचं आहे. ठेवताना आपण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असे म्हणत आपण 3 वेळा वर खाली असे करून आपण ताट पुन्हा आपण जमिनीवर ठेवायचं आहे. जमिनीवर ठेवताना जे घरातले सदस्य आहेत त्यांनी डोक्यावरची टोपी जमिनीवर ठेवावी आणि मग त्यावर आपलं हे तामण ठेवायचं आहे.
तर देवाला ताट तामण ठेवल्यानंतर देवाला आपण भंडारा अर्पण करायचा आहे. प्रत्येकाची कपाळी जे सदस्य तळी उचलायला आलेले आहेत त्यांना भंडारा लावायचा आहे. आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट येळकोट असा आपण गजर करून तामण पुन्हा उचलायचं आहे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या आपापल्या मस्तकी लावून पुन्हा ते जमिनीवर ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आपण तळी उचलायची आहे. तळी उचलल्यानंतर आपल्या घरी जो स्वयंपाक केलेला आहे, ज्यांच्या घरी टाक आहे त्यांनी पुरणपोळीचा आणि बाजरीची भाकरी आणि <clears throat> वांग्याचं भरीत हा नैवेद्य प्रमुख आपण करायचा आहे. आणि हा स्वयंपाक केल्यानंतर आपण देवाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. देवाला हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण आरती करायची आहे. आणि आरती केल्यानंतर आपल्या गावात जर खंडोबाचं मंदिर जर असेल तर त्या मंदिरात आपण जाऊन हा नैवेद्य आपण ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण त्या दिवशी आपण चंपाषष्ठी आपण साजरी करायची आहे. पद्धतीने ही तळी भरण्याचा आपण हा उत्सव आपण साजरा करायचा आहे. तर काही ठिकाणी तळी भरण्यासाठी एक तामण घेतात, त्याच्यावर 5 विड्याची पाने ठेवतात, त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे, रुपयाचे नाणे ठेवायचं आहे आणि एक मधोमध एक आपण दिवा ठेवायचा आहे. दिवा हा आपण प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि त्याच्या बाजूला खोबऱ्याची वाटी, त्याच्यात आपण हळद म्हणजे भंडारा भरून ठेवायचा आहे. आणि घरातल्या सदस्यांनी या तामानाला हात लावून जे 5, 7, 9 जितके सदस्य असेल त्यांनी सर्वांनी मिळून ते तामण आपण उचलून खाली ठेवायचं आहे आणि खाली उचलून पुन्हा वर ठेवायचं, असं 3 वेळा करायचं आहे. आणि करत असताना आपण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट असं म्हणत तळी भरायचं आहे. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही तळी भरा आणि <clears throat> Champashashthi साजरी करा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडोबाच्या नावाने चांग भलं. धन्यवाद.